समर्थ रामदास स्वामी यांनी गावोगावच्या तरुणांना व्यायामाची आणि शक्तीच्या उपासनेची प्रेरणा देण्यासाठी अनेक ठिकाणी मारुतीरायाची मंदिरं उभारली. कृष्णा नदीच्या काठावर सातारा, सांगली आणि कोल्हापूर तीन जिल्ह्यामध्ये समर्थांनी स्थापन केलेली अशी 11 मंदिरं वैशिष्ट्यपूर्ण आहेत. तेच हे 11 मारुती. यातला पहिला मारुती आहे सातारा जिल्ह्यातल्या शहापूरचा. सन 1644 मध्ये समर्थांनी याची स्थापना केली. मूर्ती उग्र रूपातली आहे आणि तिच्या पायाखाली जांबूमाळी हा राक्षस आहे. सातारा जिल्ह्यात चाफळचं राम मंदिर प्रसिद्ध आहे. याच मंदिराच्या परिसरात दास मारुती आणि प्रताप मारुती ही दोन मंदिरं आहेत. दास मारुतीची उंची 6.5 फूट असून तो श्रीरामांच्या मूर्तीच्या अगदी समोर हात जोडून उभा आहे. प्रताप मारुती उग्र रूपात असून तो चाफळच्या मंदिराचे रक्षण कवच मानला जातो. चाफळच्या जवळच 1 किलोमीटरवर असलेल्या टेकडीवर मारुती किंवा खडीचा मारुती वसलेला आहे. सुंदर सुबक अशी ही मूर्ती असलेलं मंदिर अत्यंत निसर्गरम्य परिसरात आहे. चाफळपासून 3 किलोमीटरवर माझगाव येथे समर्थांनी स्थापन केलेल्या मारुतीची 5 फूट उंच अत्यंत आकर्षक आणि तेजस्वी मूर्ती आहे. जीर्णोद्धार झाल्यानंतर या मंदिराचं रूप अधिक सुंदर झालेलं आहे. उंब्रजच्या बाजारपेठेत एका मठामध्ये समर्थांनी स्थापन केलेला हा प्रताप मारुती. त्याची मूर्ती चुना, वाळू आणि तागापासून तयार केलेली असून तिला चांदीचे डोळे बसवले. उंब्रजपासून 10 किलोमीटरवर मसूर गावात समर्थांनी स्थापन केलेल्या या मारुतीला महारुद्र हनुमान असं म्हटलं जातं. 5 फुटांची चुन्यापासून तयार केलेली ही मूर्ती पूर्वाभिमुख आहे. सांगली जिल्ह्यातल्या नागांसाठी प्रसिद्ध असलेल्या 32 शिराळा या गावात समर्थांनी मारुतीची स्थापना केली होती. 7 फूट उंचीची चुन्यापासून घडवलेली उत्तराभिमुख आहे. सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यात रामलिंग बेट हे कृष्णा नदीच्या